नमस्कार, महाराष्ट्रातल्या तमाम माता भगिनींचे आपल्या TV6 Marathi या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. लाडक्या बहिणींसाठी खुशखबर. लाडक्या बहिणींना जूनचे 1500 रुपये आणि त्याचबरोबर 1 लाखापर्यंत इथे पैसे भेटणार आहे. आता काय आहे संपूर्ण डिटेल्समध्ये ते आपण इथे बघणार आहोत. बघा, इथे 1 लाखापर्यंत आपल्याला कर्ज भेटणार आहे आणि जूनचे जे 1500 रुपये ते भेटणार आहे. आता 1 लाख रुपयांपर्यंत जे कर्ज आहे आपल्याला, हे कर्ज आपल्याला शून्य व्याज दरावर इथे भेटणार आहे. मुंबई बँकेकडून हे कर्ज इथे आपल्याला दिले जाणार आहे. त्यासाठी महिलांना आता इथे जर उद्योग करायचा असेल तर तुमच्यासाठी एक शासनाचा इथे एक प्रयत्न आहे. जर तुम्हाला इथे व्याज हे पैसे जर घ्यायचे असेल तर तुम्हाला इथे 0% ते व्याज लागणार आहे. सरकारचे इथे महिलांना आर्थिकदृष्ट्या सक्षम करण्याचा इथं उद्देश आहे. छोट्या व्यवसायांसाठी इथे पूरक भांडवल इथे उपलब्ध करून देणार आहे. आणि त्याच नंतर जो आपला जून महिन्याचा हप्ता आहे, हा जून महिन्याचा हप्तासुद्धा 15 ते 30 तारखेच्या आत आपल्या अकाउंटमध्ये इथे जमा होण्याची शक्यता आहे. तर अशी लाडक्या बहिणींसाठी खुशखबर आहे. खुशखबर असल्यास लाडक्या बहिणींनी लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा.